Audio Jungle. Audio Jungle.
घरचेच लोक फुल डाऊटमध्ये चोवीस तास बघतात, असा डाऊटफुल असलेला संजय राजाराम राऊत यांनी आमच्या फडणवीस साहेबांवर किंवा त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त करणं हे खरं म्हणलं तर हास्यास्पद आहे. आज आमचे फडणवीस साहेब डी सी एम असले तरी तुझ्या आणि तुझ्या मालकाची झोप उडवण्यासाठी ते शंभर टक्के सक्षम आहेत. म्हणून ज्यांना सगळेच जण डाऊटफुली बघतात अशा संजय राजाराम राऊतनी दुसऱ्यांना फुल डाऊट, हाफ डाऊट बोलणं हा दोन हजार चोवीसचा फार मोठा विनोद आहे. राम मंदिराच्या आंदोलनामध्ये लालकृष्ण अडवाणीजी असतील, मुरली मनोहर जोशीजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, विश्व हिंदू परिषद असेल, संघ परिवाराचे कार्यकर्ते, सगळ्यांचे पुरावे सकट फोटोग्राफ आहेत. ते कोण कोण त्या आंदोलनामध्ये होते हे त्यांना सिद्ध करायला लागत नाही, प्रश्न विचारायला लागत नाही. पण मी परत एकदा संजय राजाराम राऊतला सांगेन की खरंच राजाराम राऊताचा अगर तो मुलगा असेल तर एकदाच तुझा किंवा उद्धव ठाकरेचा एक फोटो, एक पुरावा हा अयोध्यामध्ये राम मंदिराच्या निमित्ताने तुम्ही तिथे कार कर सेवासाठी गेलेलात किंवा त्या आंदोलनामध्ये तुमचा सहभाग होता, एवढा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, बाळासाहेब ठाकरे नाही. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा सहभाग हे प्रत्येक पिढीला माहिती आहे, पण तुझ्या आणि तुझ्या उद्धव ठाकरेचा, तुझ्या मालकाचा नेमका काय सहभाग होता हे एक पुरावा तू दाखव. तू बोलीन तो विषय मी करेन. तुझ्या तुला पाहिजे असेल तर सामन्यामध्ये एक महिना नोकरी करण्यासाठी येईल, म्हणून उगाच राम मंदिर आणि राम मंदिराचं आंदोलन याबद्दल तू काय बोलू नकोस, कारण का तेव्हा तू सामनातला एक पगारी नोकर होता जो आज पण आहे, आणि त्याच्या पलीकडे राम मंदिराचं आणि तुझं काही योगदान नाही. सकाळी कुठेतरी बातमी आली आहे की मातोश्रीवर किंवा मातोश्रीला काहीतरी धमकीचा काहीतरी उडवण्याचा काहीतरी फोन आलेला आहे. आता मातोश्रीमध्ये राहणार आहे उद्धव ठाकरे आणि कुटुंब. ज्या उद्धव ठाकरेला मानेचा वर बसलेला मच्छर मारता येत नव्हता, जो आता जिहाद्यांचा एकदम लाडका झालेला आहे, ज्याला मुल्ला उद्धव हे नाव आता पडलेलं आहे, त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार? कोणाला एवढा वेळ आहे? सगळ्यांच्या जिहाद्यांच्या मांड्यावर तर जाऊन हा बसतो, सगळ्यांचा तर लाडका झालेला आहे. म्हणून मी परत एकदा पोलिसांना सांगेन, <clears throat> या बंटी बबलीवर विश्वास ठेवू नका. तो फोन नेमका कदाचित पाटणकरांच्याच घरातून करून घेतला असेल आणि धमकी म्हणून स्वतःची सुरक्षा वाढवण्याची प्रयत्न असेल, जी ह्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतची जुनी सवय आहे. म्हणून धमकीचा फोन उद्धव ठाकरेला मातोश्रीवर आला याच्यावर मला विश्वास नाही. बाळासाहेबांचा विषय वेगळा होता. चौकशीमध्ये आढळेल की ह्यांनीच स्वतःचं संरक्षण वाढवण्यासाठी, कारण का आता राज्यामध्ये फिरताना ह्यांची हातभर फाटलेली आहे दोघांची, म्हणून स्वतःचं संरक्षण वाढवण्यासाठी स्वतःनीच फोन करण्याचे घाणेरडे कृत्य परत केला असेल असा माझा ठाम विश्वास आहे. तर काय असेल तो विचार.
याच विषयाला अनुसरून संजय राऊत असं म्हणाले की ठाकरे कुटुंबाची सुरक्षेची जबाबदारी केंद्र सरकारची आहे.
नाही, ठाकरे कुटुंबाची सुरक्षेची जबाबदारी ही पहिले शिवसैनिकांची होती अशी आम्ही ऐकली. आता ह्यांच्याकडे एक निष्ठावान शिवसैनिक राहिला नाही बाळासाहेबांच्या काळासारखा, की जो उद्धव ठाकरे आणि कुटुंबाची सुरक्षता करेल. म्हणून मुळात तो फोन खरंच आला होता की ह्यांच्याच मित्रपरिवारांनी केला होता, ह्याच्यावर पण चौकशी लागली पाहिजे. त्याची मी एस आय टी किंवा सी I D चौकशीची मागणी करीन. <clears throat> किंवा मला विश्वास नाही की उद्धव ठाकरेला कोण उडवण्यासाठी कोणाकडे वेळ आहे, किंवा मातोश्रीमध्ये राहणारा उद्धव ठाकरे कुटुंब यांना उडवण्यासाठी किंवा हानी पोहोचवण्यासाठी कोणाकडे वेळ नाही, तर मला विश्वासच नाही.
राम मंदिरासाठी आम्ही काट्या खात होतो तेव्हा ठाकरे फोटो काढत होते. मी विसाव्या वर्षी कार सेवेला गेलो होतो. फडणवीसांचा ठाकरेंवर हल्लाबोल होता, त्यावर संजय राऊत असं म्हणतायत, तेव्हा फडणवीस गो गोधडीत रांगत होते.
अरे, राम मंदिराचं आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा हा समाजवादी विचारांच्या गोधडीमध्ये हा संजय राजाराम राऊत मुतत होता. हो का नाही त्यांनी सांगावं, नाही तर भांडूपला येऊन त्याला प्रश्न विचारायला मी तयार आहे त्याच्या घरी. म्हणून राम मंदिराचं आंदोलन आणि फडणवीस साहेब तर सांगतात पण आहे कुठल्या जेलमध्ये कुठे मला ठेवलेलं, पण राम मंदिराचं आंदोलन, हिंदुत्व आणि संजय राजाराम राऊतचा काही संबंध तेव्हा होता का? त्यांनी पुरावा सकट माझ्यावर बसावं, उगाच तोंड मिळाल्यामुळे वाजवत बसू नये.
सर, मिलिंद देवरांच्या एक्झिटनंतर काँग्रेसमध्ये जो मेन चेहरा होता, प्रमुख चेहरा होता, तो कमी झालेला आहे. सचिन पायलट वगळता काँग्रेसमध्ये तरुण नेतृत्वाची कोणच नाही आहे असं, आणि नव्या तरुण चेहऱ्यांना संधी मिळणार का असं काय वाटतंय का?
काँग्रेस आणि तरुण चेहऱ्याचा काय संबंध?